मी महेश मुकुंद रास्ते, नारळी बागेत राहतो. आपले आल्यानंतर Habbicure मी एकाला दिलं, ज्याला 20 वर्षापासून ड्रिंक्सची सवय, म्हणजे सकाळी उठलात की जाणार, म्हणजे अशी परिस्थिती, त्याला काही हे नाही, <laughs> ब्रश करण्याच्या आधी पण जाणार असं.
बरं.
तर वहिनींना सांगितलं की असं असं आहे. मी सांगितलं होतं की 3-3 ड्रॉप द्या, पण त्यांनी म्हणे की गुच्चू नाही म्हणून त्यांनी 5-5 ड्रॉप टाकायला सुरुवात केली.
कशात टाकून दिले त्यांनी?
म्हणजे दोन्ही जेवणामध्ये, दोन्ही वेळेस जेवणामध्ये 5-5 ड्रॉप दिले.
जेवणामध्ये टाकून दिले.
आणि त्याची अवस्था अशी झाली की 7व्या दिवशी म्हणजे 3-4 दिवस तो गेलाच नाही काही कारणामुळे.
अच्छा.
ज्या दिवशी औषध दिलं त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून, संध्याकाळचं औषध गेलं पोटात आणि दुसऱ्या दिवशीपासून तो गेला नाही. 5व्या 6व्या दिवशी त्याला मित्रांनी फोर्स केला. ॲक्च्युअल खिशात पैसे होते तरी पण त्यांनी सांगितलं, तो मला नंतर जे बोलला आता एक महिन्यानंतर ते सांगतोय, म्हणून माझ्या खिशात पैसे असूनही मी त्याला म्हटलं की नाही यार मेरे पास पैसे नाही आहे, असं म्हणून त्यांनी टाळून दिलं.
अच्छा, अच्छा.
आणि मग 10 एक दिवसानंतर काय झालं, त्याला जबरदस्ती हे केली. तर त्याचं म्हणणं असं आहे की मी घेतली आणि माझ्या डोक्यात मुंग्या आल्या आणि मी घरी येऊन सांगितलं त्यांनी, तेव्हापर्यंत त्यालाही माहीत नव्हतं की आपल्याला दिलं जातं आहे औषध.
अच्छा.
त्यांनी घरी येऊन सांगितलं की माझं आता वय झालं 50, 52-53 आहे आणि आपल्या त्यांनी काय आता ड्रिंक्स घेणं होत नाही, असं त्यांनी घरी सांगितलं.
घरी सांगितलं. बरं.
आणि मग त्याच्यानंतर असं झालं 15 दिवसानंतर मग त्याच्या मिसेसने त्याला सांगितलं की बाबा हे असं असं आहे.
सांगितलं.
पण ते जे ज्या दिवशी तो ते थोडंसं घेऊन आला होता त्याच्यानंतर घरी जेवण झाल्यानंतरही त्याला हातपाय जड पडलेले वगैरे, ते अँटी हँगरसारखं जे होतं तसं झालं होतं.
अच्छा.
तर मग त्यामुळे मग त्याच्यानंतर त्यांनी 2-3 दिवसानंतर सांगितलं, मग तो त्याच्यानंतर आला आणि आता त्यांनी त्याच्यासारखाच अजून एक आहे त्याच्या सुरू केलं. तर त्याच्या आईने मला 7व्या दिवशी फोन करून सांगितलं की ज्याच्या उशाशीच असायची बाटली, घरामध्ये ॲटलिस्ट 4 कुठल्या तरी बाटल्या आहेतच, अशी परिस्थिती.
बरं.
क्लास 1 ऑफिसर आहे, नाव घ्यायची गरज नाही.
वाव. बेस्ट रिझल्ट.
त्याच्या आईने मला फोन करून सांगितलं की लिटरली बंद आहे, हातच लावत नाही आहे, घेतच नाही.
म्हणजे आता घेतच नाही का daru? आता ड्रिंक्स पूर्ण बंद झाले.
त्याच्या घरातल्या 7 बाटल्या तशाच आहेत कचऱ्याच्या सुद्धा.
अरे बाप, बघा.
काय घेतलं त्यात medicine?
काय दिलं साहेब तुम्ही? काय दिलं होतं?
Habbicure,
आपलं फक्त Habbicure
फक्त Habbicure,
फक्त
दिलेली आहे, बाकी काहीच
एकच
Habbicure, ओनली Habbicure.
नाही, फक्त Habbicure,
Juice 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 juice.
फक्त Habbicure.
फक्त थोडीशी मात्रा जास्ती दिली गेली दोघींकडे, 5 थेंब दोन्ही वेळेस.
पाच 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 ड्रॉप.
पण 3चा पण आहे रिझल्ट.
चार पूर्ण साडे. हां,
आणि 3च्या ह्याच्यात सांगतो, 2 ह्याच्यात तंबाखू जी त्याला आहे तो अजूनही खातो, पण तो म्हणतो पहिले त्याची अवस्था अशी होती की तंबाखू टाकली तोंडात सकाळी 7 वाजता, हिंडतोय फिरतोय, 11 वाजता म्हणजे 10-11ला कोणीतरी जेव्हा चहा वगैरे प्यायची वेळ तेव्हाच काढायचा, तोपर्यंत काढत नव्हता. आता म्हटलं आता टाकली तर 5व्या ते 7व्या मिनिटाला काढून टाकावी लागते, ते सहन होत नाही, त्यामुळे सुटेल त्याची ती.
काढून टाकायचं. ओके. वा.